कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही शंका असो, जसे की गेनमाळेविषयी शंका असो, वाऱ्याविषयी शंका असो, चेड्या गोट्याविषयी माहिती असो, तुमच्या मागं आडापिडा साडेसाती काही लागलेले असो, जर तुम्हाला मला संपर्क करायचा असेल, जर तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं असेल, तुम्हाला तुमचे जे डाऊट ते पूर्ण करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे व काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटीच वाचून मला तुम्ही कॉल करू शकता. अन्यथा नसला केला तरी चालेल मित्रांनो, कारण प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, होळी येत आहे, होळी विषय काय तर तुम्हाला भैरव अष्टिक साधनाही मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचे फायदेही सांगणार आहे, ते कसे करायचे हेही सांगणार आहे, त्याचे काय नियम आहेत हे पण मी सांगणार आहे. अनेक व्हिडिओ मी खऱ्यावर घेऊन येत असतो, खऱ्यावर माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो, जसे कुठल्या शस्त्राला भेट देत असतो किंवा देवा देवतांचा इतिहास सांगण्यापूर्वी वडीलधाऱ्या माणसांना भेटत असतो, वयस्कर माणसांना भेटत असतो. पण हल्लीच्या काळात जर तुम्ही पाहिलं गेलं, काही यंग पिढी जर पाहिलं गेलं मित्रांनो, वशीकरणच्या नावाखाली म्हणा, एखाद्याच्या वाटोळाच्या नावाखाली कुठल्याही बाजारात जाऊन 100-200 रुपयाचं पुस्तक घेऊन येतात, ते वाचतात, बिना गुरुचे ते वाचून कुठलीही साधना करतात. व काही साधक म्हणजे काही गुरु असे पण असतात जे पुस्तकातले बोल सांगत असतात, प्रथम त्यांच्या गुरुने त्यांना शिकवलेलं काही नसतं, फक्त पुस्तक वाचून काही सांगत असतात. जर मित्रांनो ह्या गोष्टी जर खऱ्या असल्या, पुस्तकामध्ये 100% माहिती तुम्हाला किंवा 100% मंत्र, 100% विधी जर असले असते तर मित्रांनो आजपर्यंत गुरुची मित्रांनो दीक्षाच कुणी घेतली नसती. प्रत्येक गोष्टीला फक्त 500 रुपये गुरूंना दिले असते, त्यांच्याकडे दीक्षा घेतली असती आणि तुम्हाला सांगतो लोकांचे कौल बघितले असते, लोकांचे भूत बांधा काढले असते, लोकांचं काय वाईट काय खरं ते लोकांचं काढ दिले असते जर ह्या पुस्तकामध्ये खरी माहिती असली असती तर. हा, काही काळामध्ये त्या माहित्या खऱ्या होत्या, पण जसं जसं काळ बदलत गेला, जसं जसं माणसं बदलत गेले, तसं तसं मात्र मित्रांनो त्याच्या कॉपीराईट पुस्तक पण ह्या बाजारामध्ये विकायला आले गेले. मित्रांनो म्हणूनच सांगतो की गुरु पक्का करा. गुरूंनी कुठलीही साधना जर तुम्ही घेत असाल गुरुकडून, ते प्रथम गुरूंनी केली पाहिजे व त्यांच्या शिष्यांना ते फरक पडला पाहिजे. तसं म्हणायला गेलं तर कोणीही काही सांगतं मित्रांनो, पण मित्रांनो जेव्हा तुम्ही त्या गुरुकडे जाचाल, गुरुकडून बिना पुस्तकाचे त्यांना काय आलेले अनुभव जे तुम्हाला शेअर करतील मित्रांनो, तेच 100% खरे असतात. जसं म्हणायला गेलो मित्रांनो, माझ्याकडे टोटक्यांचे बिटकांचे सगळ्यांचे पुस्तक आहेत, पण त्याच्यामधला एकही टोटका मी तुम्हाला सांगत नाही. जे आमच्या पिढीना पिढी येत असते, जे वरीलधाऱ्या माणसांनी म्हणा किंवा आमच्या गुरूंनी स्वयंभू मंत्र देताना आम्हाला जे टोटके सांगितले असतात, जेणेकरून तुम्हाला ते फरक पडतील, तेच टोटके आम्ही देत असतो. बाजारमधल्या पुस्तकातले टोटके आम्ही अजिबात देत नाही आणि कुणालाही त्याच्यातलं एकही सांगत नाही मित्रांनो. काय खरं काय खोटं सांगण्याचा माझा धंदा, म्हणून छाती टोकून सांगतोय मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. चला मित्रांनो, आज तुम्हाला एक साधना शिकवणार आहे, एक साधना सांगणार आहे, पण हे साधना शिकत असताना नियम थोडे कठीण आहेत, नियम किंवा याचे फायदे भरपूर आहेत, पण हे जर तुम्ही करत असाल तर मित्रांनो प्रथम पक्का गुरु पकडा, गुरुच्या आज्ञाखाली ही साधना करा. मित्रांनो ही साधना करत असेल किंवा अनेक वेळा कुठलीही तुम्ही साधना करत असाल तर योग्य गुरुचाच सल्ला घेऊन तुम्ही साधनेला बसावं. किंवा मी यूट्यूबवर बघितलं किंवा मी पुस्तकावर बघितलं म्हणून अक्षय तुम्हाला सांगतो, शोध अस्तित्वाचं हे चॅनल तुम्हाला सांगते म्हणून कधीही करू नका. पहिला गुरुचा सहारा घ्या, त्याच्यानंतर ही साधना करा, अन्यथा नसलं केलं तरी चालेल. माझं काम आहे तुम्हाला सांगणं मित्रांनो, 100% सांगणं हे माझं काम नाही. 100% तुम्हाला गुरुच तुम्हाला सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना शेअर करायचं विसरू नका. आणि जर कोणाला माझ्यासोबत संपर्क साधायचा असेल, बोलायचं असेल, आडापिडा जाणून घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर पण दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचून मला तुम्ही कॉलही करू शकता. चला मित्रांनो, होळी येत आहे मित्रांनो, होळी विशेष मी तुम्हाला काही साधना सांगणार आहे. ते साधना म्हणजे भैरव अष्टक साधना. मित्रांनो फाल्गुन शुक्ल प्रतिदेशापासून या साधनेला सुरुवात करावी व पुढच्या अमावस्याला संपवावे. म्हणजे होळी पौर्णिमाच्या 15 दिवसानंतर येणारी अमावस्या रोजीची वेळ निश्चित करून घ्यावी. कामाचा व्याप जास्त नसेल तर आपल्या सोयी अनुसार वेळ त्याला द्यावी, शक्य होईल तेवढी. रात्री मित्रांनो रोज रात्री 12ची वेळ घ्यावी. उत्तर भूमिक बसावे. बसण्यासाठी लोकरीचे आसन करावे. चमेलीचे तेलाचा दिवा लावावा. कपाळी अष्टगंध लावावे. गणेश, वास्तुदेवता, कुलदेवता, ग्रामदेवताचा नामस्मरण करावे व संकल्प करावा व कालभैरव अष्टक साधनेला सुरुवात करावी. पहिल्या दिवशी एका वेळी, दुसऱ्या दिवशी 2 वेळा अशा प्रकारे म्हणावे. म्हणजेच होळीच्या दिवशी 15वा दिवस येतो, त्या दिवशी 15व्या वेळी म्हणावे व त्यांच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच फाल्गुन कृष्ण प्रतिपदेपासून उलट्या क्रमाने म्हणावे. म्हणजेच की 15 ते 14 अशा प्रमाणे म्हणावं. आमुषाला बरोबर एकदा म्हणावे. या क्रमाने ही साधना पूर्ण करावी. मित्रांनो साधनेचे फायदे काय आहेत, साधनेमधून मला काय फायदा भेटेल जे अक्षय महालच तुम्हाला सांगणार. तर मित्रांनो साधनेचे मी तुम्हाला प्रथम फायदे सांगतो. तसं बघितलं तर मित्रांनो कोणती साधना ही फायद्यासाठी करू नये, ती निस्वार्थी भावनेनेच करावी. परंतु लोकांच्या साधनेच्या अनेक अडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी सुद्धा ही साधना करू तुम्ही शकता. जर तुम्हाला खरंच तुमच्या मागे प्रॉब्लेम असेल, एखादा पैसे बांधले असतील, कोणी काय करण्याचा प्रयत्न करत असेल, त्याच्यासाठी करू शकता. तुमच्या बचावासाठी तुम्ही ही साधना करू शकता. साधना करायचं म्हणलं की पैशाचा पाऊस पडू दे किंवा चेडा गोटा सिद्ध होऊ दे, एखादी करणी निघू दे, बाणामती एखादर व्हावी, वशीकरण व्हावी, असं स्वतःच्या फायदेशीर कधीही साधना करू नये, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो पहिलं प्रथम साधनेचा फायदा काय सांगतो.
अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी ही साधना संकल्प करावी. घरात निष्ठुर शक्तींचा असलेला त्रास निवारण ही साधना करावी. लहान मुलं सतत आजारी पडत असतात, त्यावर उपाय म्हणून ही साधना करू शकता. अगदी जटिल समस्या सोडवण्यासाठी नोकरीत त्रास असेल, सतत आपल्या दुर्लक्षित करत असलेल्या त्यासाठी ही साधना करावी. एखाद्यावर आपला प्रभाव पाडण्यासाठी ही साधना करावी, जेणेकरून तुम्ही दुर्लभ आहे, तुम्ही त्याचं काय बिघडू शकत नाही. वारंवार आपला दुश्मन आपल्याला त्रास देतोय, हे सगळं देवाला करते आणि तुम्ही निर्मळ आहात, तर ही साधना तुमच्यासाठी योग्य असेल. एखादी इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी ही साधना तुम्हाला 100% मात्र लाभ होणार आहे. मित्रांनो, जी मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, तुमची काय काय इच्छा पूर्ण होतील ते इच्छा तुमच्या मनात ठेवावी, त्याचा संकल्प करावा, उच्चार करावा आणि ते संकल्प ते मांडावा, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, संकल्प काय असणार आहे मी तुम्हाला सांगतो. चला, हातात पाणी घेऊन गोत्राचा उच्चार करावा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणावे व आपल्या मनातील अनुच्च पूर्ण व्हावी या हेतूने मी फाल्गुन महिन्यातील होमका पौर्णिमा पूर्वकाळ निमित्त भैरव साधना निष्ठान करत आहे असं देवाला नामस्मरण करावं व काळ भैरवनाथाला हे नामस्मरण करून त्यांच्या चरणात जावं व त्यांचं नीती नियमाने पालन करावं. आता नियम मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, तुम्ही नियम काय काय पाळावेत लक्षात ठेवा. नियम काय काय पाळावेत, नियम जर तुम्ही पाळले नसल्यास तर मित्रांनो तुम्हाला ह्याचे दुष्ट परिणाम बघायला भेटतात व साधना अचूक होते. एखादी इच्छा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची असेल तर मित्रांनो काय काय वेळेस बघा तुम्ही अर्ध्यातून साधना सोडून जाता, काय ना काय तुम्हाला ते अडचणी येऊन जातात, काय ना काय एखादी बांधील होऊन जाते, जेणेकरून ती तुम्ही साधना पूर्ण करू शकत नाही व करण्यात तुम्ही ते भागी पडू शकत नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, काय नियम पाळावेत तर मित्रांनो तामसी भोजन टाळावे, म्हणजेच की मांस, मच्छी, अंडी हे असल्या गोष्टी टाळाव्यात आणि शुद्ध शाकाहारी हे अपनावेत. स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवा, इतरांची निंदा करू नये, दुसऱ्याला अशब्द बोलू नये, बुद्धदेय करावी, म्हणजेच की कुत्रा मांजर यांना मारू नये, त्यांना पोट भरून खाऊ घालावे. एखाद्या तलावामध्ये मछली असेल किंवा मासे असतील त्यांना काय असेल पिठाचे गोळे करून टाकावे, जेणेकरून तुम्हाला त्यांची शक्ती, त्यांचा आशीर्वाद हे तुम्हाला भेटून जावे. एखाद्याला वस्त्र नसतील त्यांना वस्त्र द्यावे व एखाद्याला काय लागेल ते द्यावे, जेणेकरून मित्रांनो त्यांची दृष्टिकृपा आणि त्यांचा आशीर्वाद हे तुम्हाला भेटतो आणि तुमची साधना हे सफल होऊन जात असते. ते म्हणतात ना की जसं की माणूस आजारी पडला तर एक दवाची पण त्याला गरज असते आणि एक दुवाची पण त्याला गरज असते. तसंच असतं मित्रांनो, एखादी जर तुम्ही साधना करत असतात तर तुमचा मित्रांनो राग हा तुम्हाला नियंत्रण ठेवावा लागतो. एखाद्याची निंदा, एखाद्याची चाडी, भांडणं, तणणं व राग येईल असं काय बोलू नये व जेवढं होईल तुमच्या हातून तेवढं दान करावे. मित्रांनो तुम्हाला कळलेच असेल की होळीनिमित्त साधना कशी करावी आणि ह्याचे फायदेही तुम्हाला कळले असतील. मित्रांनो साधना करण्यापूर्वी तुम्हाला कळलं असेल 15 दिवसाची ही साधना आहे मित्रांनो. होळी विशेष काळभैरव अष्टक साधना मी तुम्हाला सांगून झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, हे करत असताना काही नियम मी टाळलेले आहेत, काही विचार मी तुम्हाला ते माझे सांगितलेले नाहीत. पण तुम्ही जर योग्य गुरुदर्शन मार्गदर्शनाखाली करत असाल तर माझा हा व्हिडिओ बघून गुरुला तुम्ही सांगू शकता व गुरु तुम्हाला निम्याचे अर्ध सांगून हा साधना तुम्ही पूर्ण करू शकता. 100% मला ही सांगण्यात मी बांधील आहे. मी फक्त 99% फक्त खरी माहिती सांगत असतो, ते पण साधना 99% मी खरी सांगत असतो मित्रांनो. व माहिती असेल ते मी 100% सांगतोच मित्रांनो, कारण हे तुम्हाला माहितीच आहे. जे ग्रंथात नसलं तरी वर झाल्या माणसांकडून, नाही म्हणलं की पुराणावरून व ग्रंथांकडून माहिती आपण सांगत असतो. जर एखादी माहिती दंतकथा जर पाहिली गेली तर एखाद्या देवाची दंतकथा जरी असेल तर आपण इंटरनेटवर पण शोधू शकता व इंटरनेटवर पण तुम्हाला पाहायला भेटू शकते मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. साधना करताना योग्य मार्गदर्शन करणारा गुरु पकडा. गुरु तुम्हाला साहित्य सांगेल व करण्याची विधी पण सांगेल. माझ्याकडनं जेवढं होतं मित्रांनो मीही करत आहे, तुम्हीही करा, पण गुरुच्या मार्गदर्शनाखालीच करा, हीच मला तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो. बळच काही कुणाचंही ऐकून काही करू नका, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. खऱ्यावर सांगण्याचा शोध अस्तित्वाचं हे चॅनल हे खऱ्यावर सांगतं, खरं सांगण्यासाठी झुंजत असतं. म्हणून तुम्हाला सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा व खरी माहिती पाहण्यासाठी इतरांनाही शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझा आशीर्वाद म्हणजेच काळूबाईचा दावजी पाटलाचा आशीर्वाद प्राप्त व्हावं हीच मी त्यांना प्रार्थना करतो. म्हणून म्हणतो कमेंट बॉक्समध्ये दावजी बाबाच्या नावाला चांगलं, मांढरच्या काळूबाईचा चांगलं, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, लखाबाईच्या नावाला चांगलं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलख निरंजन आदेश लिहायला मात्र विसरू नका. जरी तुम्ही कुठल्या देवाची सेवा करत असाल त्याचं चांगलं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा अजून एकदा आपण नक्की भेटूया दुसऱ्या टॉपिकवर. तोपर्यंत चॅनलला असेच बनत राहा व इतरांना शेअर करा. पुन्हा एकदा नक्की दुसऱ्या टॉपिकवर नक्कीच भेटूया. धन्यवाद. आई काळूबाई तुम्हाला सदैव सुखी ठेवी.